नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण काल जी तुम्हाला लेवल दिली होती म्हणजे तीन तारखेची, ती हंड्रेड पर्सेंट वर्क केलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण बावीस हजार चारशे तीस रुपयाला बावीस हजार चारशे तीस ही आपण लेवल दिली होती आणि मार्केट बरोबर इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे. बघितलं तर इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आज प्रॉफिट कमवलेला आहे. दोन ते तीन हजार रुपये प्रत्येकाने प्रॉफिट कमवलेला आहे. ही लेवल मी काल दिली होती आणि बरोबर वर्क केलेली आहे आणि टार्गेटही दिलं होतं मी काल. टार्गेट बावीस हजार पाचशे वीस जी परवाचा आपला रेजिस्टन्स होता तेच टार्गेट जाईल म्हणून सांगितलं होतं आणि बरोबर तिथूनच मार्केट बघा बावीस हजार पाचशे एकवीस पासूनच मार्केट डाऊन होणार आणि इथून सुद्धा मी तुम्हाला सेलचा ट्रेड घ्यायला सांगितला होता. बावीस हजार पाचशे वीस पासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला इथं तुम्हाला जवळपास आपण जो ट्रेड दिला होता तो तुम्हाला कोणता दिला होता मी तुम्हाला मी बघून सांगतो एकच मिनिट. जो ट्रेड दिला होता सकाळी तो आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतला होता आणि तो दिला होता बावीस हजार चारशे रुपये. बावीस हजार चारशेचा जो ट्रेड आहे तो साधारण शंभर रुपयेपासून तो डबल झालेला आहे. डबल शंभर रुपयाचा दोनशे रुपयाच्या आसपास रेट झालेला आहे. म्हणजे तुम्हाला डबल एकाच दिवसात हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट इथं घेता आलेला आहे आणि तिथून इथून सुद्धा डबलचं टार्गेट दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला दोन वेळा आपल्या लेवल वर्क केलेले आहेत, एकाच दिवशी दोन वेळा लेवल वर्क केलेले आहेत आणि तुम्हाला दररोज या पद्धतीनं तुम्हाला आपल्या लेवल यूज करून प्रॉफिट कमवता येणार आहे. आणि यासाठी गरज आहे ती फक्त तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे, त्याशिवाय कमेंट करा जरूर, किती प्रॉफिट कमवलाय आज लिहायला काही हरकत नाही आहे. त्यामुळं तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नक्कीच इतर लोकांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा फायदा होऊ दे. आता आपण बघूया उद्याची लेवल काय असू शकेल. उद्या मार्केट चार तारीख एप्रिल कसं असू शकेल, कुठं लेवल बनते ते समजून घ्यायचं आहे. बघा इथं मार्केट कुठं बंद झालंय, बावीस हजार चारशे पंचेचाळीसला मार्केट बंद झालंय आणि इथंच मार्केट बावीस हजार चारशे पन्नासच्या आसपास मार्केट बघा इथं सपोर्ट आहे. इथं तुम्ही बराचदा मार्केट इथं बावीस हजार चारशे पन्नासच्या आसपास मार्केट या ठिकाणी आपण मार्क करूया लाईन. एकच मिनिट, मी लाईन मार्क करतो इथं.
बावीस हजार चारशे पन्नासची लाईन मार्क करायची आहे. या ठिकाणी ही लाईन आहे आणि इथून ट्रेड कसा बनेल बघा. मार्केट बावीस हजार चारशे पन्नासच्या आसपासच आहे तिथं आणि इथून जर मार्केट वरती जाऊ शकतं, इथून इथून मार्केट वरती जाऊ शकतं आणि हा जर ब्रेक केलं तर मार्केट इथून डाऊन होऊ शकतं. इथून ब्रेक केलं तर डाऊन येऊ शकतं. बावीस चारशे पन्नास ही लेवल आहे. तिथून अपसाईडला ब्रेक केलं तर वरती जायचं आहे, बाय होईल आणि डाऊन साईडला तिथून डाऊन होऊ शकतं. टार्गेट कुठंपर्यंत घ्यायचं आहे आणि जर मार्केट वरती गेलं तर इथं ही पण एक लाईन, जो आपला रेजिस्टन्स आहे बावीस हजार पाचशे वीस, हा जो रेजिस्टन्स आहे इथं ही सुद्धा लाईन मार्क करून घ्यायची आहे तुम्ही. इथं सुद्धा तुम्ही जर मार्केट उद्या जास्त न ओपन झालं आणि याच्या आसपास जर ओपन झालं, समजा बावीस हजार चारशे पन्नास आता आहे आणि मार्केट ओपनच समजा जास्त न झालं, म्हणजे बावीस हजार चारशे पाचशे रुपयाच्या आसपास ओपन झालं, तर हा आपला जो रेजिस्टन्स आहे बावीस हजार पाचशे वीस तो जर ब्रेक केला तो जर ब्रेक केला तर तिथून सुद्धा मार्केट अप जाऊ शकतं. इथं सुद्धा मार्केट अप जाऊ शकतं. म्हणजे तुम्हाला दोन लाईन मार्क करायचे आहेत. एक बावीस हजार पाचशे वीस जो आपण बरेच दिवस तीन ते चार दिवस सलग घ्यायला लागलोय लाईन, ती बावीस हजार पाचशे वीस रेजिस्टन्स आहे, तिथूनच मार्केट पडतंय सारखं. आणि तो परवा सुद्धा मी दिली होती पण तो क्रॉस केला नाही. त्यामुळे बावीस हजार पाचशे वीस जर क्रॉस झालं तर मार्केट अपसाईडला सुद्धा जाऊ शकतं. त्याच्या आधी इथं कुठेतरी ओपन झालं मार्केट तर बावीस हजार चारशे पन्नासच्या वरती तुम्ही बाय करू शकता किंवा बावीस हजार चारशे पन्नासच्या खाली जर मार्केट रेड सिग्नल दिला, रेड सिग्नल लाईन जर बनली, कॅन्डल जर बनली तर इथून तुम्ही मार्केट डाऊन होऊ शकतं. ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही यूज करताय, प्रॉफिट कमवताय तर नक्कीच तुमच्या स्टडीमध्ये भर पडणार आहे. आपला वन डेचा कोर्स जो आहे तो रविवारी आहे सात एप्रिल रोजी. ज्यांना कोर्सचं ॲडमिशन पाहिजे आहे त्यांनी आपल्या ऑफिसच्या मोबाईलवर संपर्क करायचा आहे आणि या लाईन दररोज यूज करा. त्याच्या आधी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे नोटिफिकेशन असतं दररोज व्हिडिओचं ते तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला इन टाईममध्ये तो व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.